परिषद घेतलेली आहे, काय नेमका विषय?
केंद्र सरकारने वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला मंजूर दिल्यानंतर त्याचे तीव्र असे प-, पडसाद पश्चिम बंगालमध्ये उमटत आहेत. काँग्रेस सरकारच्या काळात ज्या प्रकारे काश्मीरमधील हिंदूंवर अगणित अत्याचार होत होते, काश्मीर पंडितांच्या माता भगिनींवर अत्याचार झाले, त्यांची घरं जाळली गेली, त्यांच्या जमिनी लुटल्या गेल्या, अशाच पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये समसेरगंज, धुलियान, सुती, जंगीपूर आणि मुर्शिदाबाद येथे भागामध्ये हिंसाचार उसळलेला आहे. अनेक जणांचे मृत्यू झाले, शेकडो मालमत्तांचे नुकसान केलेलं आहे. परिस्थिती अत्यंत मुर्शिदाबाद इथे तर गंभीर आहे. शेकडो हिंदू घर सोडून गेले आहेत आणि त्या धार्मिक संघर्षात आणि जाळपोळीत हिंदूंच्या शंभर कोटी रुपयाच्या मालमत्तेचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. परंतु पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि ते सरकार याकडून कुठल्याही पद्धतीचं हिंदूंचं संरक्षण होत नाहीये. ती परिस्थिती हाताळण्याकरता त्या अपयशी ठरलेल्या आहेत. पूर्ण कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये दुकानांची, गाड्यांची जाळपोळ होत आहे. ममता बॅनर्जी यांचं सरकार आल्यापासून हिंदूंवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत. बांगलादेशमधील मुसलमानांना त्या ठिकाणी आसरा दिला जातोय. मतांची मतपेटी आणि एक मतं घेण्याकरता हिंदूंवरती जे अत्याचार चाललेले आहेत त्याला हवा देण्यात येत आहे. अनारुल्ला बांगला जमात या हिंसाचाराच्या मागे आहे. हिंदूंचं संरक्षण न करता तृणमूल काँग्रेसचे नेते हिंदूंनीच मुसलमानांचा वेश परिधान करून हिंदूंवर हल्ले केले, अशा पद्धतीचे चुकीच्या पद्धतीची विधानं हे तृणमूल काँग्रेसचे नेते करतायत. आणि म्हणून पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेसचं सरकार बरखास्त करावं आणि त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लावावी अशी मागणी शिवसेना पक्षातर्फे आम्ही करीत आहोत.
माननीय पंतप्रधान त्या आणि राष्ट्रपती यांनी याकडे लक्ष द्यावं आणि हिंदूंचं संरक्षण त्या ठिकाणी करावं. ममता बॅनर्जी आणि त्यांचं सरकार पूर्णपणे ही परिस्थिती हँडल करण्याकरता सपशेल ते अपात्र ठरलेले आहेत आणि ममता बॅनर्जींना घाबरून इंडीचे जे घटक पक्ष आहेत, राहुल गांधी असतील, शरद पवार, अखिलेश यादव, उद्धव ठाकरे, एम के स्टॅलिन, ही सर्व मंडळींनी बंगालच्या पश्चिम बंगालमध्ये जो हिंसाचार होत आहे, हिंदूंवरती जो अत्याचार होत आहे, यावर यांनी मौन बाळगलेलं आहे. हिंदुत्वाच्या गप्पा मारणाऱ्या उद्धव ठाकरे यांना माझं आव्हान आहे की ममता बॅनर्जी यांना मातोश्रीवरती चहापानाकरता, सँडविच खाण्याकरता जेव्हा आपण बोलवता आणि हिंदूंवरती अत्याचार जेव्हा होत आहेत, आपला पक्ष हिंदुत्ववादी आहे म्हणून म्हणता, तर हिंमत असेल तर आपण हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात ममता बॅनर्जींचा निषेध करावा आणि ते सरकार बरखास्तीची जी आम्ही मागणी केलेली आहे त्यास पाठिंबा द्यावा. आज हिंदू पश्चिम बंगाल सोडून, मालमत्ता सोडून पळून जात आहेत. उबाठा गप्प का? हिंदूंच्या वरती जे अन्याय होत आहे त्यावर इतर लोक गप्प का? सरकारने याबद्दल पावलं उचलावीत आणि ममता बॅनर्जी यांचं सरकार बरखास्त करावं. शिवसेनेचं शिष्टमंडळ पश्चिम बंगालमध्ये जाणार आहे आणि ज्या हिंदूंवर अत्याचार झालेले आहेत त्यांना शिवसेनेतर्फे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वतीने सुद्धा त्यांना मदत देणार आहेत, पाहणी करणार आहेत आणि जो अत्याचार होतोय त्याच्या विरुद्ध जाब आम्ही विचारणार आहोत.
आणि कुंभमेळ्याचा देखील पैसे कुठला तरी वाद सुरू आहे.
काही काही वाद नाहीये, काही नाहीये, कथोकल्पित सगळ्या गोष्टी आहेत. आमचं एकदम टकाटक काम चालू आहे, टकाटक संसार सुरू आहे.
पालकमंत्रीपद अजून तर ठरत नाही नाशिकमधलं, त्या टीका केली. पालकमंत्रीपद
पालकमंत्री अजून ठरत नाहीये नाशिकमधलं.
त्याच्यावर वाद सगळ्यांना सुरू होत आहे.
पालकमंत्री ठरो ना ठरो, काही कामामध्ये प्रॉब्लेम आहे का? एक घर आहे, कुटुंब आहे, आपण सुद्धा एका कुटुंबात राहत असतो. एका वडिलांचे तीन मुलं असतात, तीन भाऊ असतात. मोठे झाल्यानंतर ते कुटुंबच असतं, पण तीन भावांमध्ये शंभर टक्केच हे मतं जुळतात असं नसतं. पण वेळेला सगळेजण एकत्र येतात.
कुंभमेळ्याचा
प्रत्येक जण प्रत्येकाच्या घराचं अस्तित्व वेगळे ठेवतो, पण फॅमिली म्हणून, कुटुंब म्हणून सगळे एकत्र येतात असं समजा. आमचं तसं चालू आहे.
आता कुंभमेळ्याचा पैसा कोणाच्या पालकमंत्र्याच्या खिशात जाणार असा देखील सवाल उपस्थित होतो.
आतापर्यंत जर आदित्य ठाकरे तसे टीका करत असतील तर मुंबई महापालिकेचा पैसा हा यांच्या खिशात जात होता हे मान्य करतायत.
आता ते गावाला जातील.
असं एक एकनाथ संभाजी शिंदे.
आदित्य ठाकरे त्यांना गाव आहे, ते शेतकरी आहेत, आपल्या गावी जातात. तुम्ही रात्रीचे कुठे कुठे जाता ते एकदा जाहीर करू का आम्ही? एकता कपूर आणि कोणती आता नावं आलेली आहेत, चंकी पांडे, आणखी कोण, अशी वेग वेगवेगळी नावं आहेत. ते ती लोक तुमची मित्रमंडळी कशी, त्यांच्यासोबत तुम्ही कुठे कुठे असता? वेग विविध आता त्या काही आत्महत्या आणि या प्रकरणात कोणी कोणी काय काय नावं आणलेली आहेत, तर ती तुमची मंडळी, तुमची मित्रमंडळी कशी? ती काय राजकारणातली मंडळी आहेत का? तर ती नाहीये. ती तुमच्या कॉलेजला होती का? तर नाहीये. ती तुमच्या पक्षातली होती का? तर नाहीये. सिनेसृष्टीमध्ये फार काय वेगळा प्रभाव सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान, गोविंदा अशा पद्धतीचं त्यांचा काही प्रतिमा आहे का? तर नाहीये. आपण तर एक मंत्री होतात, मुख्यमंत्र्यांचे मुलगा आहे, ती कुठल्या क्षेत्रात काम करतात, त्यांची वेगळी अंग काय आहेत, अशी मंडळी तुमची मित्र कशी रात्री तुमच्या बरोबर का असतात, याचं उत्तर पहिलं द्या.
त्यांचं असं देखील म्हणणं आला, काम करत गेला, मुंबईची वाट लावून गेला, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली.
किशोरी पेडणेकर यांच्या संदर्भात मी काय बोलू? कधी काय बोलतात, कधी काय ट्विट करतात, त्याचा अर्थ काय लावतात, कधी नाराज असतात, कधी हसतात, कधी नाचतात. त्यांची परिस्थिती, मी आणि ते एकाच वेळी महापौर होतो, त्यामुळे त्यांची खरी परिस्थिती काय आहे, त्यांची मानसिक स्थिती काय आहे मला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्या वक्तव्याला काय आपण किंमत देणार? साडेतीनशे रुपयाची जी बॅग आहे मृतांच्या वरती, जी आम्ही साडेतीनशे रुपयात घेतलेली आहे, मृत आत्म्यावरती जी टाकण्याची प्लास्टिकची बॅग आहे ती किशोरी पेडणेकरांनी सात हजाराला घेतलेली आहे. मृतांच्या टाळूवरचं सुद्धा लोणी खाणारे यांना कुठल्या कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदारावरती बोलण्याचा अधिकार आहे का? तीच बॅग तीच कंपनी ठाणे महानगरपालिका साडेतीनशे रुपयात घेते, मी महापौर असताना तीच बॅग किशोरी पेडणेकर सात हजार रुपयात घेतात. त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
नंतर खैरे हे मातोश्रीवर गेले, त्यानंतर आता ते म्हणतात की आमचा कसला वाद नाहीये आणि अं, संजय शिरसाट यांनी पण खैरेंना शिवसेनेमध्ये अं, येण्याची ऑफर दिली होती, तर काय वाटतं?
बघा, चंद्रकांत खैरे ज्येष्ठ नेते आहेत, मुंबई ठाण्यानंतर मराठवाड्यामध्ये शिवसेना वाढवण्याकरता त्यांचं फार मोठं योगदान आहे. परंतु आता त्यांची योग्यता, असे बरेच नेते आहेत, दिवाकर रावते आहेत, लीलाधर ढाके आहेत, यांची योग्यता आणि यांची पात्रता त्यांना डावलून आज नवोदित काही लोकांना त्या ठिकाणी स्थान दिलं जातं. हा उद्धव ठाकरे यांचा स्वभाव आहे. उद्धव ठाकरे यांचा स्वभाव आहे की चलनी नाण्यालाच ते महत्व देतात. ज्यांचा उपयोग नाही त्यांना मान नाही, ते चंद्रकांत खैरेंना निवडुंगाचं झाड समजतात. फळी देणार नाहीत आता आणि फुलंही देणार नाहीत असं त्यांच्याबद्दलचं वक्तव्य असं मला कोणीतरी सांगितलं. त्यांचा उपयोग काय अशा पद्धतीची वक्तव्य चंद्रकांत खैरेंबद्दल करतायत. आता चंद्रकांत खैरे आणि उद्धव ठाकरे आणि अंबादास दानवे ते ठरवतील एकत्र राहायचं का बाहेर पडायचं. चंद्रकांत खैरेंचा आम्ही नेहमीच सन्मान करणार, ते ज्येष्ठ नेते होते. चंद्रकांत खैरे यांना आम्ही आमंत्रण दिलंय, त्यांचा योग्य मान सन्मान आम्ही राखू. आता त्यांनी ठरवायचंय की अपमान सहन करायचा आहे का असंच खितपत पडायचंय का अंबादास दानवेंची शिव्यांची लाखोली ऐकायची, हे चंद्रकांत खैरे ठरवतील. आमचं काय त्याच्यावरती.
राजकारण जोरात चालू आहे. गेल्या आठवड्याभरात आपण सगळ्या वातावरण बघतोय आणि अचानक राजसाहेब ठाकरेंची शिंदे साहेबांनी भेट घेतली, त्यामागचं अं, महापालिकेच्या येणाऱ्या महापौर निवडणुका किंवा अन्य काही कारण आहेत का?
एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की ते माझे मित्र आहेत, आम्ही वारंवार भेटत असतो आणि त्याचा आणि निवडणुकीशी काही संबंध नाही. एका पक्षात आम्ही काम केलेलं आहे, समविचारी आम्ही आहोत आणि राजसाहेब कायम माझ्या संपर्कात असतात, त्यामुळे आम्ही भेटलो. राजकारण कशाला करायला पाहिजे त्याच्या पाठीमागे काही असतात. राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलेलं आहे. राजसाहेब ठाकरे यांनी कायम शिंदे साहेबांबद्दल वैयक्तिक कौतुक केलेलं आहे. त्यांच्या स्वभावाचं, त्यांच्या मदत करण्याच्या वृत्तीचं नेहमी त्यांनी गौरव केलेला आहे. तर एकनाथ शिंदे साहेब भेटले तर कोणाला कशाला वाईट वाटायला पाहिजे? संजय राऊत कोण ठरवणार की कोणी कोणाला भेटावं, कोणी कोणाला भेटू नये? गपचूप दिल्लीतल्या भाजपा नेत्यांना भेटता तेव्हा आम्ही काही टीका करतो का तुमच्यावर? नाही करत ना.
दोन दिवसापूर्वी
लाख महिला या लाडक्या बहीण योजनेखाली गेल्या आणि त्यांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत.
हे बघा, लाडकी बहीण योजना काय कमी केल्या, काय ठेवल्या, आम्ही बघून घेऊ ना. आम्ही लोकांना शब्द दिलेला आहे, तो शब्द आम्ही पाळणार आहोत. सरकारी योजना कुठल्याही असतील, एका योजनेचा लाभ आपण घेऊ शकतो. निराधार म्हणून ज्या योजनेचा तुम्ही लाभ घेताय, आणखी दहा योजनांचा लाभ घेऊ शकता येत नाही, त्यामुळे काही संख्या कमी झाली असेल, ज्या ज्या भगिनींची नावं कट झाली असतील किंवा त्यांचे पैसे कमी झाले असतील, ते कुठल्या तरी योजनेमधून, निराधार योजनेमधून सरकारकडनं अनुदान घेत आहेत. एका वेळी एकच योजनेचा लाभ घेऊ शकतो, हा नियम आहे, कायदा आहे आणि तो कायद्याप्रमाणे आम्ही वागतोय. तर तुम्हाला कशाला त्याचा त्रास व्हायला पाहिजे?
ते असं म्हणाले की लाडकी बहीण योजना ज्या सुरुवातीला जेव्हा योजना अंमलात आणली त्यावेळेस कुठल्या अटी शर्ती नव्हत्या, मात्र आता ते सरकारवरती ताण पडतो त्यामुळे हा महिला कमी केला जातो.
बघा, अटी शर्ती तेव्हाही होत्या, अटी शर्ती तेव्हाही होत्या. लाडकी बहीण योजना, जर तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल, इतर योजनांचा लाभ घेत, आपण निराधार आणि गरीब महिलांकरता ही योजना सुरू केलेली आहे. घरात चारचाकी गाडी असेल, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल, तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल, तर तुम्हाला सरकारी पैसे द्यायचे का? त्यावेळी तुम्हीच टीका करत होतात, सरसकट सगळ्यांना पैसे देताय, सरसकट सगळ्यांना पैसे देताय. स्क्रुटनी हो होणारच आणि ती स्क्रुटनी करतोय आपण. करोडो महिला याच्या लाभार्थी आहेत, तुम्ही चिंता करू नका.
सर,
मोठ्या गटाचे ज्या खासदार आहेत प्रियंका चतुर्वेदी, त्या पण नाराज आहेत आणि त्या पण बाहेर पडण्याच्या ह्याच्यात अशी एक चर्चा सुरू आहे सध्या.
तर तो विषय त्यांना माहिती, मला वाटत नाही. त्याच काय, प्रियांका चतुर्वेदी सोडा, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे तीन सोडून सगळेच त्या ठिकाणी नाराज आहेत. त्यामुळे कोणाकोणाची नावं मी घेऊ आणि कोण कोण कुठे जाणार. संजय राऊत पण यापूर्वी नाराज होते, पण आता राहुल गांधी आणि शरद पवार यांच्या पेरोलवरती असल्यामुळे त्यांची नाराजी थोडी दूर झालेली आहे आणि पूर्ण पक्षच पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्यातले नाराज आहेत आणि सर्वजण त्यांना सोडून जाणार आहेत. तीनच लोकांचा पक्ष राहणार आहे.
नाशिकमधल्या निर्धार
संजय राऊत पवार साहेबांच्या सांगण्यावरनं चालवायचे. पवार साहेबांनी शिंदे साहेबांचा सत्कार केला तेव्हापासून राहुल गांधी आणि सोनिया गांधी त्यांचा पक्ष चालवतात.
याआधी आदित्य ठाकरे यांची नाईट लाईफ वाली चौकडी तो पक्ष चालवत होती, त्यावेळी संजय राऊतांचा पण आक्षेप होता. त्यामुळे पक्ष चालवणं हा काय प्रकार असो बाहेरची मंडळी, तो संजय राऊतांना खूप मोठा अनुभव आहे. कारण त्यांनी तो त्यांचा उबाठा जो उरलेला सुटलेला जो पक्ष आहे शिल्लक, तो चालवायलाच दिलाय राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या चरणी वाहिलेला आहे. त्यामुळे ते तशा पद्धतीचे वक्तव्य करतात अनुभवावरून.
सत्तेचा सत्तेचा
संजय राऊत, मी तुम्हाला नेहमीच म्हणतो की जळकं लाकूड आहे ते. बहुतेक काल पुन्हा राज ठाकरे, राजसाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेब यांची भेट झाल्यामुळे पुन्हा त्यांच्यातनं धूर निघायला सुरुवात झालेली आहे. जिथून जागा मिळते तिथून त्यांचा धूर निघतो. आता काल जर एकनाथ शिंदे साहेब आणि राजसाहेब ठाकरे जर भेटले असतील तर संजय राऊतांमधून धूर येण्याची गरज काय? तुम्ही त्यांच्या त्या दिवाळीमधल्या पुस्तक प्रदर्शनाला गेला होतात, का गेला होतात? काल तुम्ही म्हणता आमरसपुरी खायला गेला होतात, परवा तुम्ही ज्या दिवाळीमध्ये त्यांच्या पुस्तक प्रदर्शनाला भेट द्यायला गेला होतात तेव्हा काय खाण्याकरता गेला होतात ते सांगा ना. हे धूर आहे, धूर निघतोय. एकनाथ शिंदे साहेबांचं जे वाढतं महत्व आहे, लोकांमधील जे स्थान आहे, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी जे एक स्वतःचं वलय निर्माण केलेलं आहे त्याबद्दल जो जेलेसी आहे ती संजय राऊत यांची वेळोवेळी बाहेर पडते.
त्यांचा त्यांचा फायदा नक्की येणाऱ्या काळात कोणाला होणार आहे, पुन्हा शिबिरं घेतली जाणार आहे.
हे बघा, जनता आणि शिवसैनिक हे हुशार आहेत. सुरुवातीच्या काळात रडून सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे की बाळासाहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेबच पुढे घेऊन जाऊ शकतात. संपूर्ण पक्ष रिकामा झाले. ज्या नाशिकमध्ये आपण गेलायत, आपण मेळावा घेतायत, किती लोक तुमच्या सोबत राहिलेले आहेत. ठाणे मुंबई नंतर पहिला विजय संभाजीनगर आणि नाशिकने दिला. आज नाशिकमध्ये तुमची दयनीय परिस्थिती आहे, दयनीय अवस्था आहे. सर्व लोक तुम्हाला सोडून चाललेले आहेत आणि जे आहेत ते सुद्धा काही दिवसात तुम्हाला सोडून जाणार आहेत. लिहून घ्या, आजचा आज तुमचा मेळावा सुरू आहे. तुमच्या सभागृहातील ऐंशी टक्के सभागृह येणाऱ्या काळामध्ये रिकामं होणार आहे. तुमचे नगरसेवक, तुमचे नेते, तुमचे लोकप्रतिनिधी तुम्हाला सोडून जाणार आहेत. त्या सभागृहामध्ये आज जे उपस्थित आहेत त्यात आज लिहून ठेवा आजची वेळ, माझी पत्रकार परिषदेची वेळ, आणि काही दिवसात तुम्हाला या गोष्टी कळतील. त्यामुळे तुम्ही आम्हाला आणि शिवसैनिकांना ए आय टेक्नॉलॉजीच्या आधारे बाळासाहेबांच्या तोंडी काही वाक्य तुम्ही जर टाकताय, त्यांनी शिवसैनिक आता भुलणार नाहीत.